आता बघ किती स्वच्छ वाटतं ना. म्हणजे एका दुसऱ्या डॉक्टरांचा नंबर शोधून काढला.
काम करू शकता.
लबाड लबाड माणूस आहे, लबाड माणूस. तिखटवाली दे. पाणी बघ वाहून वाहून खालीपर्यंत आलं पाणी वाहतं.
पाईप तो कापून टाक तिकडून.
तर आज सकाळी सकाळी पाण्याचा टँकर येणार होता आणि त्याच्यामुळेच उठल्या उठल्या इथे ना आमची सगळी तयारी चालू होती. पाईप लावून घेतला आणि बादल्या, ड्रम वगैरे आहे ना ते सगळं भरून ठेवायचं होतं. घराच्या समोर बघा तुम्हाला एक टाकी दिसते, ती टाकी की नाही भरलेली असते आणि जेव्हा पण टँकर येतो ना डायरेक्ट त्याच्यामध्ये पाईप घेऊन पाणी भरलं जातं. तर ती पूर्ण भरलेली होती, त्याच्यामुळे रिकामी करायची होती. म्हणजे आल्यावरती म्हणजे टँकर आल्यानंतर करायला गेलं ना की खूप अशी घाई गडबड होते, कारण पाण्याचा फोर्स आहे ना ते खूप असतो. त्याच्यामुळे 2 मिनिटामध्ये पाणी भरून होतं, जास्त असं काही वेळ जात नाही, पण त्याच्या आधी रिकामी करणं हे गरजेचं असतं. तर सकाळी उठल्या उठल्या ते काम करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी गेले बागेमध्ये, देवासाठी फुलं वगैरे आहेत ना ती काढून घेतलेली आहेत.
फटके तो थांब तुझी.
दादाकडे दादागिरी चालते ना, तो वाघ्या चालला दादाबरोबर फिरायला. एकदा राऊंड मारून आणलं त्याला परत जायचं, सारखा कुई कुई करत होता. तर आमच्याकडे ग्रामपंचायतीचं बघा पाणी असतो ना ते बंद झालेलं आहे, कारण डॅमचं काम आमच्याकडे चालू आहे आणि त्या डॅमच्या कामामध्ये जी काही नळाचं म्हणजे हे होतं ना, नळ जोडणी होती ना, ती तोडून टाकलेली आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आम्हाला घरोघरी टँकरचं पाणी की नाही पुरवलं जातं. आणि हे जे पाणी आहे ना ते जे डॅमवाले आहेत ना, म्हणजे धरणवाले आहेत, त्यांच्यातर्फे आम्हाला दिलं जातं. एक दिवस आड करून हे टँकरचं पाणी येतं. आणि बाकी म्हणजे रोजच्यासाठी बघा वापरण्यासाठी पाणी वगैरे असतं ना ते पण आहे आमच्याकडे. म्हणजे टाक्या वगैरे अशा भरून ठेवल्या की एक 7-8 दिवस आरामात जातात. फक्त हे जे टँकरचं पाणी आहे ना ते एक दिवस आड करून आम्हाला किती भरावंच लागतं आणि थोडंसं एक्स्ट्राच आम्ही ना भरून ठेवतो. म्हणजे पाणी कधी पण एक्स्ट्रा भरून ठेवलेलं बघा चांगलं असतं. म्हणजे पाणी त्याला म्हणतात ना की कधी जसं वाया वगैरे घालू नये, त्यामुळे जितकं पण पाणी आम्हाला मिळतं ना सगळं आम्ही असं स्टोअर करून ठेवून देतो. म्हणजे कधी आपल्याला कुठे उपयोगी पडेल हे काही सांगू शकत नाही. पाणी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर शेरूला की नाही औषध द्यायचं होतं. बंद करते, एकदम घट्ट दाबून घे.
ही बरोबर जाणार, तो खाणार आता, दिसणार पण नाही तो कुठला ती पटकन.
तेच सांगते, शेरूला औषध द्यायचं आहे ना, तर गोड ह्याच्यामध्ये औषध टाकायचं. त्याला बघा जखम झाले, मारामारी करून आलाय तो.
धर बाबू.
डॉक्टरांना फोन केलाय. ह्याला पण हवा, ह्याला पण दे जरासं गोड.
मला माहिती आहे त्याला पण हवं ती.
खाल्लं?
म्हणजे आणि मला पण होती.
मारामारी करताना मजा आली होती आणि आता जखमा झालेल्या आहेत ना.
हे बघ.
वाघ्याला नाही जास्त लागले पण शेरूला आपल्या जास्त लागलेले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर मस्त असं बघा ऊन निघालेलं आहे, सकाळी सकाळी छान वाटतं असं. डॉक्टरांना फोन केला आहे शेरूसाठी, 2 दिवस झाले, पण डॉक्टर जरा बिझी आहेत, त्यांचे पेशंट वगैरे कसे ठरलेले असतात ना, तर ते आता उद्या म्हणालेत ते, म्हणजे काल येणार होते तर काल पण झालं, तर थोडासा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे नाही यायला जमलं. त्यांनी आता मेडिसिन वगैरे ना दिलं आहे लिहून व्हॉट्सअपवरती, तर कुणालच्या बाबा काल घेऊन आलेले आहेत, औषधं वगैरे त्याला चालू आहेत. म्हणजे जखमा वगैरे बघा झालं, तुम्हाला म्हणाले नाही हा मारामारी करून आलेला, तर जखमा वगैरे म्हणजे 1-2 जखमा अजून म्हणजे भरल्या आहेत त्या, आणि एक जखम आहे ना ती जरा ओली आहे, त्याच्यामुळे डॉक्टरांना म्हणजे फोन कधीच केलेला आहे. आता बघू कधी येत आहेत ते. शेरू वाघ्या बघा, वाघ्याला ना बाहेर जायचं आहे, तो मगाशी गेला होता ना कुणाला बरोबर बाहेर, तो बघा त्याने तिला बघितलं ना, पण आता सोडू शकत नाही ना, तर मारामारी करून येणार, वर डोक्याला ताप. इथे गावी एक तर डॉक्टर लागलं बिगलं तर पटकन इथे उपलब्ध होत नाहीत, ही मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आता तो आहे शांत, शेरू आपला शांतच आहे, पण औषधं वगैरे काय लावून देत नाही हो, असं सगळं आहे. मग डॉक्टर आले असं इंजेक्शन दिलं असतं तर पटकन जखमा वगैरे कशा भरल्या असतं ना असं. आपण ते डॉक्टर आता बघू कधी येत आहेत ते.
फिरायच्या वेळी करायचं काय?
वर टाकून दे.
नुसत्या जमिनी जरा.
तर आता घरातलं काम घेतलं करायला, आज घरचं काम भरपूर आहे, बागेत पण जायचं आहे. तर म्हटलं आधी पहिला घरातलं आटपते, पहिला वाघ्या शेरू यांचा नाश्ता बनवते आणि आमचा नाश्ता वगैरे, आणि मग बागेमध्ये करायचं आहे आपल्याला काम. परत बेडशीट वगैरे सगळं धुवायला काढलेत ह्याच्या बेडवरच्या उशीचे कवर वगैरे सगळं. तो बघा कसा कुटकुट करतोय वाघ्या, आपला जाम लबाड झालेलं आहे. <laughs> तर किचनमधली थोडीशी तयारी. आज नाश्त्यामध्ये की नाही पोहे बनवलेत, झटपट होणारे पोहे. कोथिंबीर संपलेली आहे आणि कालचा आमचा बाजार पण चुकला आहे, त्याच्यामुळे आता बिना कोथिंबीरचा आता मार्केटमध्ये जाऊ तेव्हा बघू मग. आणि ह्या चपात्या केल्या तर वाघ्या शेरू यांच्यासाठी खास चपाती केलेल्या आहे, म्हणजे 2 टायमाच्या एकदम आहे ना करून ठेवल्या चपात्या. आता नाश्त्याला पण होतील आणि दुपारला पण. आणि हे बघा, हे चिकनचं सूप त्यांचं बनवलं आहे. टीव्ही बघा, टीव्हीचा आवाज एकाएकी वाढला. हे सूप आहे ना चिकनचं काढलं आहे दोघांसाठी, गरम आहे त्याच्यामुळे जरा थंड करत ठेवलं आहे. आता हे झालं की त्यांना पहिला खायला देते आणि मग हे भांडी लावायचेत. हां, जरा ह्यांना नाश्ता येते सगळ्यांना आता. चला आज जरा आता ही पडवी आहे ना आम्ही साफ करून घेतोय, बघून सगळं उचललं. हे बघा, हे बॉक्स वगैरे सगळे आता उचलायचे, हे सगळं म्हटलं क्लीन करून टाकूया. आणि खूप अशा अडचण अडचण वाटते इथे, आणि चूल वगैरे पेटवताना पण थोडीशी जरा भीती पण वाटते ना, कारण त्या बॉक्समध्ये काय म्हणजे जाऊन बसायचा पण चान्स असतो. त्याच्यामुळे ते इकडनं उचलायचं आणि तिकडे बघा त्या साईडला नेऊन ठेवतात कुणालच्या बाबा. इथे ना मला ब्लिचिंग पावडर पण टाकायचे आहे, म्हणजे सगळं साफ करायचं आहे, पण पावडर अजून आणलेली नाही आहे. आता मार्केटमध्ये जेव्हा जाऊ ना त्यावेळेस आणावी लागेल, लक्षातच राहत नाही, म्हणजे विसरायला होतं. हे बघा किती हिरवळ आहे हे सगळं.
हे बघा असं आता ऊन पडलं ना मग समजून जाऊया पाऊस गेला असं. काय वाटतं पाऊस गेला?
पाऊस नाही गेलाय, पाऊस नाही गेला,
हा आहे अजून पाऊस?
पाऊस कुठे गेला? ऊन पडला म्हणून पाऊस गेला.
हां हां हां. चला जरा आता ह्यांना मदत करते. हे चिरे पण उचलूया ना. हे चिरे माहिती कसले आहेत ते? ह्याच्यावर लाकडं ठेवलेले ना आपण, हां ते चिरे आहेत ते. ते चिरे उचलून आता इथे केळीचे इथे टाकून देतो. आणि बागेत पण जायचं जरा, म्हणजे केळ वगैरे ना काहीतरी तयार झाले ती पण काढायचे. पहिले आता हे क्लीन करून घेऊया. चला. हे बघा एवढी आता राख आहे ना आपल्याकडे आहे जमा केलेली, ती आता मी झाडांना नेऊन टाकते. म्हणजे हे बघा हे आपलं जामचं झाड आहे, तिकडे पपनीचं झाड आहे, वेलीला पण टाकू ना.
हा तेच तेच
कारल्याच्या बघा छोट्या छोट्या वेली बघा तुम्हाला दाखवल्या होत्या, त्याला पण टाकते थोडंसं. आणि हे याचं पुलावपत्तीचं झाड आहे. असे 4-5 झाडांना ही राख आहे ना होऊन जाईल. चांगली असते ना राख चुलीतली. हे टाकून देते आता. तर चुलीतली जितकी पण राख निघते ना ती सगळी ना आम्ही जमा करून ठेवतो, म्हणजे बाहेर असं फेकत नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे भरपूर अशी जमा झाली का मग ती झाडाच्या बुंद्याशी टाकायची. किंवा वेली वगैरे पण आपण लावल्यात ना, म्हणजे भाजीपाल्याच्या बघा वेली लावलेल्या आहेत, त्यांना फवारणी करायची. म्हणजे कीटकनाशक म्हणून सुद्धा ह्या राखेचा उपयोग होतो आणि खत म्हणून सुद्धा ह्या राखेचा की नाही उपयोग होतो. म्हणजे आता केळीचे बघा आपल्याकडे झाडं भरपूर आहेत, तर केळीच्या बुंद्याशी पण ही राख टाकू शकतो. म्हणजे इतकी फायदेशीर आहे ना ही चुलीतली राख, त्याच्यामुळे फेकून न देता अशा पद्धतीने आपण वापर करायचा. किंवा भांडी घासताना सुद्धा ह्या राखेचा उपयोग होतो. पण हल्ली काय होतं की चुलीवरती बघा आपण जेवण केलं ना की चुलीवरच्या ह्याची टोपं जी असतात तर ती घासायला ह्याचा उपयोग होतोच. आणि जेव्हा आपण चुलीवरती जेवण करतो तेव्हा जे काही भांडं वापरतो ना त्याच्या भोवती म्हणजे बाहेरच्या साईडला असं राखेचं लेपन करतात किंवा मातीचं लेपन करतात आणि मग ते भांडं असतं ना ते चुलीवरती ठेवायचं, म्हणजे आपलं भांडं कसं काळ्या वगैरे पडत नाही. तर अशा पद्धतीने राखेचा वापर केला जातो गावच्या ठिकाणी. आणि मला असं वाटतं ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तरी पण म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी शेअर करूया. <laughs> अशी ही राख बघा औषधी आहे, त्याच्यामुळे खूप या राखेचा की नाही उपयोग की नाही होतो. तुम्हाला ना तुळशीच्या मातीबद्दल पण थोडंसं सांगते हा. आता आपल्या बागेमध्ये भरपूर अशा तुळशी की नाही रुजलेल्या आहेत आणि एकही तुळस की नाही आपण लावलेली नाही, त्या आपोआप रुजून आलेल्या आहेत. तर तुळशीच्या मुळाची जी माती असते ना ती ना आपल्या चेहऱ्याला लावायची. म्हणजे एक प्रकारे म्हणेन मी की फेस पॅक म्हणून ह्या मातीचा की नाही छान प्रकारे की नाही उपयोग होतो. पण ती माती माहिती काय करायची, काढून घ्यायची, त्यातले जे दगड वगैरे असतात ना, म्हणजे अशी गाळून घ्यायची, म्हणजे सुकी करायची, जरा सुकवायची आणि अशी चाळून घ्यायची आणि मग ती माती तुम्ही चेहऱ्याला लावून बघा. म्हणजे भारीतले फेस पॅक असतात ना ते सुद्धा ह्या तुळशीच्या मातीच्या पुढे की नाही फिके पडतील, इतका छान आणि रिझल्ट येतोय. आणि ही गोष्ट मी स्वतः करून बघितलेली आहे, त्याच्यामुळे ही तुमच्याशी शेअर करते.
तर इथे बघा आता राख टाकून झाली, त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे इथे कुणालच्या बाबांचं काम चालू होतं, ते त्यांचं सुरूच होतं. त्याच्यानंतर आता हे बघा ही चुलीतली राख आहे ना ती सगळी काढून घेतली. समोर आहे ना आपल्या केळीच्या बागेमध्ये तिथे पण थोडीशी टाकायची होती आणि परत लिंबाचं झाड आहे. आता समोर तुम्हाला बघा जिथे केळीची बाग दिसते त्या समोर लिंबाचं पण झाड आहे आणि कढीपत्त्याचं झाड आहे. तर कुणालचे बाबा म्हणाले की थोडीशी राख आहे ना तिथे पण टाक. आणि लिंबाच्या झाडाच्या बुंद्याशी खिळे टाकलेत, म्हणजे कधी कधी बघा ह्या काय त्याला म्हणतात खिळे असतात बघा, काय त्याला म्हणतात लाकडांना, तर ते खिळे कसे राखेमध्ये मिळतात आपल्याला, आपण जेव्हा ते राख बाहेर काढतो त्यावेळेस. तर एक 5-6 खिळे मग की नाही मला लोखंडाचे मिळाले होते, ते मी लिंबाच्या झाडाच्या बुंद्याशी घातले. आणि अशा प्रकारे आपण झाडांच्या बुंद्याशी जेव्हा लोखंडाचा वापर करतो ना ते खूप चांगलं असतं झाडांसाठी. म्हणजे झाडांनासुद्धा लोह काय तर म्हणतात, लोह ह्या खनिजाची की नाही आवश्यकता असते, गरज असते. तर अशा पद्धतीने लोखंड देऊन आपण ती गरज की नाही झाडांची भागवू शकतो. तर ह्या सगळ्या बघा अशा उपयोगी गोष्टी पण असतात. शेरूला आणलं बाहेरून फिरवून, आता वाघ्याला जायचंय. आणि इथे चूल पण बघा पेटवले, सगळा परिसर आपला बघा स्वच्छ करून झालेला आहे. फक्त आता ना आपल्याला ब्लिचिंग पावडर आणायचे आणि इथे टाकून स्वच्छ सगळं धुवून घ्यायचं बस, की झाली आपली पडवी स्वच्छ एकदम. बघा इथे पण इथे ना जरा पाणी वगैरे साचतं ना, आणि ती पायरी बघा तुम्हाला काळी काळी झालेली दिसते, त्या पायरीवरती सगळं ते हिरवळ असतं ना शेवाळं, ते सगळं ना सुकलेलं आहे. तर ब्लिचिंग पावडर टाकले का सगळं होऊन जाईल. आता चुलीवरती बघा पाणी तापत ठेवलं आहे. सध्या आपल्याकडे लाकडं नाही आहेत, त्याच्यामुळे ही जी नवीन चूल आहे ना अजून काही पेटवलेली नाही आहे. आता लाकडं जमा केली का नंतरला मग आपण ती चूल पण पेटवायची. फक्त इतकीच बघा सध्या लाकडं आहेत आपल्याकडे. एवढं जेव्हा सांगत होतं की पाऊस अजून गेलेला नाही आहे, अजून पडणार आहे पाऊस. मला वाटतं काहीतरी अंदाजे 15 तारखेपर्यंत पाऊस आहे असं ते म्हणत होते. त्याच्यामुळेच मग आता घरातलं सगळं आमचं चाललं आहे आवरावर करायचं आणि रान वगैरे पण काढायचं, ते सगळं साफ करायचं आहे. पण ते म्हणाले की आधी नको, एवढं घाई नाही करायची. कुणाला पण तेच म्हणतो की अजिबात आधी नाही घाई करायची, सगळं पाऊस गेला ना का मग पटापट आपण तिघंजणं मिळून मग साफ करूया. तर ही बघा चूल पण बघा छान पेटली आता. मग अशी धूर ना येत होता ना, जो काही कचरा निघाला ना तो सगळा ना त्या चुलीमध्ये टाकलेला आहे असं आहे. आणि हा बघा हा छोटा मोठा कचरा हा बघा हा सगळा जाळायचाच आहे, तो बघा जमा करून ठेवलेला आहे. असं झालं. किती बघा जागा मोकळी झाली, इतकं छान वाटतं ना इथे बसायला. ही जी पडवी आहे ना आपली एकदम सगळ्यात बेस्ट आहे ती, म्हणजे इथे बसायला, चुलीवरती जेवण करायला वगैरे, जेवायला वगैरे खूप छान आहे. तुम्ही जर का नवीन सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण जुने व्हिडिओ बघा तुम्ही, त्यात तुम्हाला दिसेल ही पडवी जेव्हा बांधली ना त्यानंतर आम्ही मग इथेच जास्त करून आमचा वेळ जायचा. सगळं माझे कपडे वगैरे धुणे पण इथेच होऊन जातं, म्हणजे एक्स्ट्राचे कपडे असतात ना जे आपण हाताने वगैरे धुतो, मग कधी कधी मी इथेच धुते. आता बघते पावसाचा अंदाज घेणार आणि मग वॉशिंग मशीन जेव्हा घरामध्ये ठेवलेली आहे ना ती पण मग बाहेरच घेऊन टाकायची. मग तेवढी आपली ही जी मधली पडवी आहे ना, पुढचा जो रूम आहे ना तो आपला मोकळा होऊन जाईल. मग सगळं अडचण मग आपल्या अडचण म्हणजे जे काही सामान आहे ना ते सगळं म्हटलं इथे बाहेर होऊन जाईल असं सगळं.
छान वाटते बघा इथे बसायला, मस्त वाटते. तर चला आता पाणी तापलं की आंघोळ्या करून घेते आणि मग कपडे वगैरे धुवायचे, चादरी वगैरे मला धुवायचे आहेत. आज 2 बादल्या कपडे आहेत, भिजवलेत ते. आणि त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरून बाहेर पण जायचं आहे. मला आता कोणाचा तरी फोन येतो आहे, फोन वाजतो, 1 मिनटं. आता बघा मी घेतलं आहे कपडे धुवायला. <laughs> म्हटलं कपड्याचं पाणी निघेल ना तर पडवी म्हटलं जरा धुता येईल ना, त्याच्यामुळे चादरी वगैरे आता हाताने पटापट धुवून घेते. केस धुवायची होती, थोडंसं लेट झालं त्याच्यामुळे. आणि आता डॉक्टरसुद्धा येत आहेत, म्हणजे एका दुसऱ्या डॉक्टरांचा नंबर शोधून काढला, त्यांना म्हटलं या, तर आता मला वाटतं 15 ते 20 मिनटामध्ये येतील डॉक्टर. ते गावी इथे कसे डॉक्टर पटकन यायला मागत नाही, खूप वेळ जातो. त्याच्यामुळे म्हटलं दुसऱ्या ह्यांचा भेटला नंबर तर म्हटलं दाखवणं बरं आहे. असं उगाच रिस्क नको ना, पुढे जाऊन जास्त त्रास होण्यापेक्षा म्हटलं आधी दाखवलेलं बरं. शेरू आपला तर घाबरून खाटाच्या खालीच बसला आहे. 2 दिवस झाले, म्हणजे जवळ गेलो ना औषध लावायला की तो थांबतच नाही, घाबरून खाटाखाली जाऊन बसलेला आहे तो. अजिबात औषध बिषध काही लावून देत नाही. तरी पण आम्ही कसं कसं हे करून करून त्यांना औषधं लावतो, म्हणजे डॉक्टर आले का चिंता नाही, मग सगळं होऊन जाईल. चला आता हे थोडंसं कपड्याचं काम बाकी आहे ना ते करून घेते, कारण थोड्या वेळाने आम्हाला बाहेर पण जायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की संध्याकाळच्या वेळेस निघायचं आहे. कुणाच्या मगाशी म्हणत होते की कणकवलीला जाऊया, 1-2 कामं आहेत आमची महत्त्वाची, त्याच्यामुळे जायचं आहे. पण सगळ्यात आधी घरातलं म्हटलं करून घेते. आज किचनचं काय फारसं नव्हतं आपल्या, म्हणजे जेवणाचं वगैरे फारसं काय करायचं नव्हतं. सकाळी पोहे बनवलेले आणि चपाती भाजी, म्हणजे चपात्या बघा सकाळी केल्या, भाजी वगैरे काय थोडीशी काम झालं सगळं. त्याच्यामुळे हे सगळं बाहेरचं सगळं ना काम थोडंसं एक्स्ट्राचं ना करून घेतलेलं आहे. गॅस जरा स्लो करते. चहा ठेवला आहे आता, हा संध्याकाळचा चहा जो मी 4 वाजता ठेवलेला आहे, जरा कडू दे, मग दूध टाकते ह्याच्यामध्ये. मस्त अशी चहाची पात, आलं वगैरे घालून आपला चहा. आता मी एडिटिंग करून आले गाडीमध्ये आणि चहा पिऊन नंतर आपल्याला बाहेर जायचं आहे, कणकवलीला जायचं आहे. आपले 1-2 महत्त्वाची कामं आहेत. आणि डॉक्टर तुम्ही बघितलात आत्ता ते येऊन गेले, दुसरे डॉक्टर होते ते. शेरूला त्यांनी इंजेक्शन दिलं आहे आणि म्हणाले की 1, 2 ते 3 दिवसामध्ये त्या जखमा सगळ्या पूर्ण बऱ्या होऊन जातील. चांगले डॉक्टर होते <laughs> असं. आणि 1-2 मेडिसिन त्यांनी लिहून दिलेले आहेत, ते पण आणायचं आहे आपल्याला. तेच आता जातोय ना बाहेर, तर म्हटलं येता येता ते घेऊन येऊया. आत्ता शेरू आपला बाहेर येऊन बसलेला आहे, नाहीतर सकाळपासून नाही कालपासूनच औषध आम्ही लावतो ना त्याला, त्याच्यामुळे तो घाबरून ना बेडच्या खाली जाऊन बसतो. आता म्हणजे दुपारच्या नंतर म्हणजे डॉक्टर बघा येऊन गेले ना, त्याच्यानंतर तो असा रिलॅक्स झालेला आहे आणि बेडच्या खाली वगैरे अजिबात गेलेला नाही आहे. आता तुम्हाला हां बघा आता येऊन बसलं आहे. मग अशी बेडवरती झोपलेला, आता बाहेर झोपलेला आहे. तुम्हाला मी दाखवते बघा.
ए शेरू, ए डरपोक शेरू, डॉक्टरांना बघितलं की त्यांना काय होतं, दोघं पण अगदी पिसाळतात. हां, थांबतच नाही, इतके ते घाबरतात ना. पण हे डॉक्टर पण खूप छान होते, त्यांनी एका सेकंदामध्ये त्याला इंजेक्शन वगैरे दिलेलं आहे, इतकं छान केलेलं आहे. आणि आता लवकरात लवकर शेरू आपला पूर्णपणे बरा होऊन जाणार. चला आडा लावून घेतला. कुणाला आपला आहे घरी, कुणाला सांगितले वाघे आणि शेरू यांच्यावर लक्ष ठेवू आणि वेळेत त्यांना घरामध्ये घे, कारण आता संध्याकाळचा अंधार कसा लवकर होतो. आणि आज सकाळपासून थोडीशी हलकी हलकी थंडी पडायला की नाही सुरुवात झालेली आहे. वातावरण म्हणजे आजपासून थोडंसं चेंज झालेलं आहे. चला पटकन जाऊन येऊया, वेळेत जायचं आहे वेळेत यायचं आहे, कारण परत आल्यानंतर घरातलं जेवण पण करायचं आहे. चलो बाबा, नवरा आज कुठं फिरायला नेतोय तर म्हटलं जाऊया. हां, सारखा का चान्स मिळत नाही ना बाहेर जायचा, त्याच्यामुळे चान्स मिळायला सोडायचा नसतो.
चल रे, पेट्रोल आहे.
नाही नाही, आता काहीतरी बोलवते, बोल बोल आता बोल.
चला म्हटलं.
नाही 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 नाही, कॅमेरा बंद होता ना तेव्हा काहीतरी बोलव होते.
हा हा बोलतो, चला आता पुढे जाऊन बोल.
बोला बोला. कॅमेरा चालू केला बोलती बंद होत्या, नाही तर पटापट पटापट बायकोला बोलायला जीव आमची तयारच असते.
बोलती धन.
तुमचे दादा आहे.
बायको आहे, काम करत
हा लबाड लबाड माणूस आहे, लबाड माणूस. चला आता पहिला कुठे कुठे जायचं प्लॅनिंग सांग, चल पटापट.
अच्छा, ते गोळ्या घ्यायच्या ना, पहिला गोळ्या बघूया.
पहिला कुठे? औषध नाही, त्याच्या आधी CNG भरायचे ना, नंतर
CNG भरायची. CNG लाईन असेल तर लफडा होईल. चल पटाकन औषध घेऊ शेरूचं, मग कणकवली जाऊया.
आणि मग औषध घेऊया शेरूचं, आणि मग कणकवली. वडापाव तर देशील ना खायला?
बघूया काय भेटेल तर खाव्या, नाही तर असंच येऊया, असंच येऊया सर.
वडापाव वडापाव, माझी उडी वडापाव पर्यंत फक्त बस.
चल वडापाव खाऊया, चल.
हां, वजन नीट करा.
काटा मापात
पिशवी नाही, पिशवी नाही माझ्याकडे, पिशवी दे. तर हे बघा कणकवलीच्या बाजारामध्ये आले मी आता, आणि इथे थोडीशी जरा भाजी ना खरेदी करते. हे बघा, हे ब्रिजच्या खाली ना छोटासा मार्केट आहे. हा वाटा कसा मिरचीचा? एक वाटा दे,
कमी तिखट पाहिजे की तिखट पाहिजे?
तिखटवाली दे, थोडेसे लावून दे ना.
कोल्हापूर. आणि काय?
भाजी काय?
आणि काय?
हां बस, किती झाले माझे? हां चला, थोडीशी भाजी वगैरे आता खरेदी केली आणि आता आम्ही निघालोय, कणकवलीवरनं निघालोय. इथे एक छोटा सबस्क्रायबर सुद्धा आपल्याला भेटला, त्याच्या जरा व्हिडिओ क्लिप वगैरे काढली ना तर जाम खुश झालाय तो. ज्याच्याकडनं भाजी घेतली ना तो छोटा मुलगा असं.
चल ओके, चला निघूया.
चला जाऊया ना.
तर घरी आल्यानंतर बघा पटापट ना मी कपडे चेंज केले, हातपाय धुतले, देवाची बत्ती करून घेतली आणि आता कुकर लावलेला आहे. रात्रीच्या जेवणामध्ये फक्त आज खिचडी बनते झटपट. असं कुठं बाहेर गेलं ना का चालून जातं एक टाईम खिचडी असं. आणि आता आणलेला थोडासा भाजीपाला, म्हणजे जास्त काय आणलं नाही हो, टोमॅटो, कोथिंबीर, परत काय त्याला म्हणतात सिमला मिरची, असे 2-3 प्रकार आणलेले आहेत. भाजी तर आहे आपल्या बागेमध्ये, ते सगळं आता साफ करून फ्रीजमध्ये भरून ठेवते. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.